काल विश्वजीत रणेन भाषण सांगले की आपण सनातन राज्य स्थापन करतलो आणि हे स्थापन करपाक सुरुवात आपल्या कॉन्स्टिट्युएंसीतल्या करतलो पण विश्वजीत राणे हा विचारता हे तुका होणा किऱ्याक वच्चे पडले वाळपय मन्सिपल्टिटीन घे मरे मिटींग वाळपई मसिपालटीन मिटींग घे आणि सांग की आपण सनातन धर्माची राज्य स्थापनेची सुरुवात करता तुझ्या वाळपई म्युन्सिपाल्टीतल्यानच कर तुझे वाळपय मुन्सिपाल्टीन जे मेजॉरिटी पण मुस्लीम असा जांगेर इतली वर्ष तू ईदा शी खीर बिर्याणी खापातच वचू नासतलो तू गावानी चवथीक कोणागेर वसनास्तलो, पण ईदा खीर वचपाक खाऊक तो मनीस आमकां धर्माचे सांगतलो तुका आता एज असली एखादे पंचावन्न छाप्पन ह्या एजीचे तुका सनातन धर्मचे महत्व कळपाक लागले आता जन्मताच खबर असा आमक हिंदू धर्माचा गर्व असा आमक खबर असा आमच्या हिंदू धर्मान आम्ही कशा सनातनचे स्थापना जाय सनातन धर्म कसं जाय तू पण ही करता ही डोंगीपणा ही सगळ्यांना खबर असा किया करता खबर असा तुझे बी जे पी पार्टेक खबर असा तुझे लोकांक खबर असा आणि दुसरे की तुला स्वतःक खबर असा बोर पँट काढून तू पजामा आणि बंडी घाली म्हणून सनातन धर्म नी शिवाजीचे पुतळे उभारले म्हणूनही सनातन धर्म नी शिवाजी सारको मनीस तुझे हातूनच ना शिवाजी सारको मनीस महाराज तो ता देव स्थान दिला त्याच्या कर्मांनी तुझी कर्म पळे तू हंगा आज अख्खे गोयात तुवें टी सी पीचे सगळे हातून लँड कन्वर्जन करून गोंय काबार केले आणि तू आज वाळपय सोडून व्हणा एक सनातन धर्मचे सांगता तू आमकां सनातन धर्म शिकयतलो तू कितें म्हणटा की कि आपण बी जे पीत गेलो प्युअर पी जालो तुजे तुझे तुवें खाला फस्ट सेरले खाला दूध पिला ते सुद्धा आमचे काँग्रेसीचें आसतलें